सर, आज जी ई सेवा केंद्रवाल्यांची मीटिंग झालेली आहे, ते कशा संदर्भात झालेली आहे?
शासनाने 3 जुलै 2024च्या महिला व बालविकास विभागाच्या सुधारित शासन निर्णयाप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणांच्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. यापूर्वीचा जो 28/6/2024चा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयातील बऱ्याचशा तरतुदींमध्ये बदल करून ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, या योजनेच्या अनुषंगाने सविस्तर सुधारित सूचना शासन निर्णयामध्ये निर्गमित करण्यात आलेल्या आहे. सदरची योजना जामनेर तालुक्यामध्ये उत्पन्न दाखले असेल लाभार्थ्यांचे किंवा अधिवास प्रमाणपत्र असेल तर यामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये 2 ते 3 दिवसापासून साधारणतः अंदाजे 1,500च्या आसपास दैनंदिन उत्पन्न दाखले आणि अधिवास दाखले या कार्यालयाकडे मंजुरीसाठी प्राप्त होत आहेत. या कार्यालयाकडून सदरचे दाखले देखील त्याच दिवशी मंजूर केले जात आहेत. या योजनेचे जे लाभार्थी आहेत म्हणजे 21 ते 65 वर्ष वयोगटातील जी महिला आहे की जिला राज्य अथवा केंद्राच्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत यामध्ये रक्कम रुपये 1500 किंवा त्याच्यापेक्षा जर जास्त लाभ मिळत नसेल तर अशी महिला या योजनेसाठी शासनाने पात्र केलेली आहे. या योजनेच्या अनुषंगाने जे फॉर्म भरायचे आहेत त्याचं पोर्टल अद्याप सुरू झालेलं नाही, त्यामुळं जामनेर तालुक्यातील सर्व या योजनेच्या ज्या पात्र महिला आहेत यांना एक विनंती आहे की या योजनेच्या अनुषंगाने आज सर्व जामनेर तालुक्यातील ग्रामपंचायत ऑपरेटर असतील किंवा सेतू केंद्र चालक असतील या सर्वांची बैठक घेऊन त्यांना सविस्तर सूचना या निमित्ताने दिल्या गेलेल्या आहेत. या योजनेच्या अनुषंगाने जर काही आपली आर्थिक फसवणूक जर कोणत्या एजंट अथवा दलालामार्फत होत असेल, कोणत्याही एजंट अथवा दलालाच्या प्रलोभनाला लाभार्थी महिलांनी बळी पडायचं नाही आहे. याबाबत तसेच आपले सरकार केंद्रांना देखील याबाबत सविस्तर अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत. नियमाप्रमाणे उत्पन्न दाखला आणि अधिवास दाखला काढण्यासाठी जी शासकीय रक्कम आहे ती शासकीय रक्कमच आपण त्या ठिकाणी द्यायची आहे आणि पोर्टल सुरू झाल्यानंतर या योजनेचा जो अर्ज आहे तो देखील निःशुल्क असणार आहे. आपण सर्वांनी या योजनेच्या अनुषंगाने जर गावामध्ये एखाद्या दलालामार्फत अथवा एजंटमार्फत जर आपली फसवणूक होत असेल तर वेळीच सदरची बाब ही तालुका प्रशासनाच्या निदर्शनास आपण आणून द्यायची आहे. आणि सदर योजनेच्या अनुषंगाने जामनेर तालुक्यामध्ये सर्व यंत्रणांना करावयाच्या कारवाईबाबत सविस्तर सूचना निर्गमित केलेल्या आहेत. आपण सर्वांनी आपले सरकार सेवा केंद्र अथवा तहसील कार्यालयामध्ये कोणत्याही प्रकारची गर्दी अथवा इतर काही गडबड गोंधळ होईल अशा पद्धतीने वर्तन न करता अतिशय अतिशय शांत व्यवस्थेने आपण या सर्व योजनेच्या अनुषंगाने आपली कागदपत्र जी आहेत ती जमा करायची आहे आणि या योजनेचा जास्तीत जास्त लाभ आपल्या जामनेर तालुक्यातील सर्व महिला भगिनींनी घ्यावा असं एक आवाहन तालुका प्रशासनाच्या वतीने या निमित्ताने मी करत आहे. धन्यवाद. ते कट होईल त्याच्यात.
नाही, बरोबर.
उत्पन्न दाखला आणि अधिवास दाखला याच्यासाठी 33 रुपयाची जी शासकीय फी आहे तेवढीच सेतू केंद्र चालक यांना संबंधित लाभार्थी यांनी देणं अपेक्षित आहे. याच्या उपरोक्ष जर काही रकमेची मागणी जर संबंधित केंद्र चालकाकडून आपल्याकडे होत असेल तर संबंधितांची तक्रार तुम्ही तहसील कार्यालयामध्ये करू शकता, तरी बरं राहील.
सर, तक्रार लेखी. सर, या योजनेसाठी जे कागद लागत आहेत त्या कागदांच्या संबंधित अधिकारी त्यांच्या स्थळावरती मिळत नसल्याची चर्चा आणि तक्रारी देखील आहे नागरिकांची.
सर्व तलाठी असतील, BDO साहेबांशी मी बोलत आहे, ग्रामसेवकांना देखील जन्मदाखल्याच्या अनुषंगाने किंवा डोमिसाईल आणि उत्पन्न दाखल्याच्या अनुषंगाने सर्व ग्रामस्तरीय ज्या यंत्रणा आहेत यांना गावामध्ये आपल्या मुख्यालयी उपस्थित राहून लोकांना उत्पन्न दाखले देण्यासंदर्भात निर्देश दिलेले आहेत. धन्यवाद.